मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आपण एक असं वासरू बघतोय, बकासूरचीच कॉपी दिसते जवळपास आणि पळायला पण चांगलं तरबेज आहे. बिनजोड मारले आत्ता एक त्यांनी आणि चांगलं स्पीड लागलं गाडीला. आपण बघू कुठलं वासरू आहे. आणि दादा काय म्हणतात? दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
मंगेश जगताप.
कुठले आपण?
सासवड सुपे.
सासवड सुपे. नंदीचं नाव काय आहे?
रामभाऊ.
रामभाऊ. रामभाऊ कुठे तुमच्या घरी का?
हा, मामाच्या इथे. आपल्या घरी अजून तीन आहेत, त्यामुळे मामाकडे दोघात बैल आहे.
कुठे राहतो?
वडकीला.
वडकीला.
हम्म.
दोघात बैल आहे का?
हा.
आणि कोणाच्या नाव पळतो तसा?
दोघांच्याच नावावर पळतो. आपल्या घरच्या गायचा कोंडे.
दोघांच्याच नाव. घरच्या गायचा कोंड. घरच्या गायचा कोंड पळवायचं काय कारण आहे का पहिल्यापासूनच ट्रेनिंग केलं?
नाही, आवड आहे आपल्याला. आधी पण एक देवा होता आपल्याकडे की बारक्या वासराला शिकून परत रेसला का पळवणार ना, त्यात मजा आहे. नवीन घेऊन एवढं काही नाही मजा त्यात राहिली.
पण कष्ट आहे म्हणायचं घरी तयार करायचं म्हणल्यावर.
कष्ट करायला लागते बारक्या वासराला.
आता मागं पळायला का आता आता पळवाय काढलाय त्याला?
आता कारण की माग आदत होता तो तेव्हा त्याचं ऑपरेशन झालं होतं. पोटात लोखंड होती दोन. ठोंबरे साहेबांनी आपल्या ऑपरेशन केलं त्याचं. मग बरेच जण म्हणत होती त्याची काही गॅरंटी नाही, पण त्याला वाचवलं त्यातून.
वाचवलं त्यातून आणि आता परत तो तुमच्यासाठी पळतोय.
हा, आपल्या नावासाठी पळाला तो.
बाकीच्या अजून मैदानात पळतोय का नाही आदत दिवसाच्या?
मैदानात त्याला ओपनला हाणला होता. ऑपरेशन व्हायच्या आधी आदत होता.
हा.
ओपनला 3 नंबर गाडी उतरवलेली त्यांनी. नंतर ऑपरेशन झाल्यावर बरेच 4-5 महिने बसूनच ठेवला त्याला.
आणि मग आता काढला का परत?
हा, आता रेसला आणला त्याला. आजारी होता मध्ये बी, निमोनिया झाला त्याला.
निमोनिया झालेला.
हम्म.
आता रेस कशी झाली मग कुणाबरोबर होती?
आता रेस एक नंबर झाली. आपला सोनू शेठ पठार यांचा वडकीचा गाणा होता आणि गाणासोबत हा होता.
गाणा.
गाडी एक नंबर पळाली.
गाडी एक नंबर पळाली. बिनजोड किती आता एकच झाली का दोन तीन केल्या?
हा, आता एकच झाली. जुळतच नव्हती त्याला धरानाच कोण रेस. आता शेवट जुळली.
त्याकडे बघून गाडी धरतच नसतील.
हम्म. आता हा.
बकासूर सारखं दिसतंय सेम ते. गावठी गायचं आहे ना?
गावठी गायचं आपल्या घरच्या.
त्याला कसं काय खायचं बियचं कसं काय नियोजन असतं घरचं?
त्याला गिर गायचं 6 लिटर दूध आहे आता, 3-3 लिटर एका एका टायमाला प्यायला.
हा.
आणि ते डाळ वगैरे मका वरडा ते सगळे त्याला मकाची कणस ते.
दुधाचा फरक पडतोय का?
हा, ऑपरेशन झाल्या वाचल्यापासून त्याला सगळेजण जीव लावते.
जीव लावते ना, जीव लावण्यासारखंच आहे, देखणं पण दिसतंय आणि स्पीड पण तेवढंच लागतंय गाडीला.
हम्म. हा.
काय आज पक्षाचं काय, पक्षा शेट
पक्ष आता गुरुवारी बिनजोड झाली त्यामुळे आज नव्हता आणला. आता पुढच्या रविवारी पक्षाला आणायचं.
पक्षाला आणायचा.
हम्म.
पक्षाची काय काय कारकिर्दी आहे?
पक्ष आता आपण मुंबईमधून लोणावळ्यातून खरेदी केलेला. त्यानंतर 2-3 मैदान राहिला बैल आपल्या.
कधी खरेदी केलाय?
आता 2 महिने झाले असते.
काय कितीची खरेदी आहे ती?
ती 4.5 लाख रुपये.
4.5 लाखाची.
हम्म.
काय बघून घेतलेलं पक्षाला?
पक्षा बाबाच्या फाटी चालू होती वनपुरीची. 2021 साली त्यांनी खरेदी केला होता.
हा.
तेव्हापासून 3 मालकाकडे गेला त्यांच्याकडून. दुसरा होता तेव्हा. आता बैल जुळलेला आहे तरी पण तिन्ही मालकाकडे पळाला. म्हणजे ह्याचा अर्थ ते ओरिजिनलच त्याचा पळ आहे, ते बघून त्याला आपण खरेदी केला.
खरेदी केलाय.
हम्म.
म्हणजे आता तुमच्याकडे आल्यावर जास्त मैदान पळाला का नाही?
पळाला की राहिला मोठ्या मोठ्या मैदानाला.
कुठल्या मैदानात राहिला?
आता उरुळी देवाची झाली तिथं राहिला, सासवडला राहिला तिथे एक नंबर.
सासवडला कोणावर राहिलेला?
सासवडला वाघोलीचा लक्ष होता.
वाघुलीच लक्ष.
हम्म.
तिथं एक नंबर केलेला.
हा, ते दुसराच खोंड होता.
दुसरा कोंड होता.
हम्म.
काय आता पुढे मोठी मोठी मैदान आहेत, पेडगावला जाणार आहे का नाही? आहे का नाही मोठं नियोजन एखादं?
जाणार आहे पेडगावला, जाणार आहे.
पक्षा का हे जाणार?
पक्ष बी जाणार, हा बी जाणार पेडगावला.
जाणार आहे आदतला.
हा, आदत घालायचा याला दुसरा.
काय पैर होतात का नाही?
आता काय अडचण भरपूर येते, पण पैसे द्यायलाच लागतात पायऱ्यांना. आता मैत्रीपूर्ण होता, एक सुद्धा शब्द न बोलता त्यांनी बैल दिला आपल्याला. तिसरा फेरा होता बैलाचा.
हा.
रेस अचानक जुळली, त्यांनी लगेच बैल दिला एका शब्दावर सोनू शेठ पठार यांनी.
म्हणजे बैलगाडा क्षेत्रातली काय काय माणसं अशी आहेत, अशी पण आहेत.
काय काय माणसं आहेत शब्दासाठी, मैत्रीसाठी. हा.
मग नाही तर मग पैशाशिवाय खेळ नाही.
पैशाशिवाय बाकीचे पैसे घ्यायचे, गाडी पळू नाही पळू तिकडे काय असं आहेच काय काय.
आहेच ना काय काय.
हम्म.
ह्याच्याबद्दल काय सांगताल, ह्याचं भविष्य काय बघताय तुम्ही रामाचं?
आता त्याचा आत्ता तो पळतोय त्याच्या हिशोबाने, आजारातून उठलाय तो आत्ता. त्याला आम्ही त्याच्या लेवलचं पैर करत चालू पुढच्या.
पण स्पीड लागेल का काय वाटतंय ओपनच्या मैदान किंवा आदतची मोठी मोठी मैदान होत्या? आता बिनजोडला काय दोनच गाड्या पळतात, त्याचा काही विषय नाही समजा, पण जर 7-8 फाट्या चालू असतात तेव्हा.
हा. नाही, त्याला सवय आहे, अंगावर जेवढ्या गाड्या असतील ना ते ईर्ष्या त्याला लय, शेजारच्या गाडीला जाऊनच नाही देणार ते पुढे.
कडेने पळेल का चांगलं?
हा, कडनी आणला होता सासवडला ओपनच्या मैदानात फुल पब्लिकला, कडनी पण पळतो.
ते राहील का?
3 नंबर उतरलेली ओपनला गटाला.
हा, म्हणजे आहे पळ आहे म्हणायचं त्याला. आणि त्यानंतर आजारपणातून उठून आता परत एकदा पळतोय.
आजार. हा,
मग किती त्याचं वय आता, किती वय वर्ष काय कसं काय?
19 महिन्याचा आहे आताशी. ते पिकअप मध्ये दात दडकून पडला त्याचा, नाही लवकर दुसरा झाला नाही अजून ते आदतच्या वयाचा आहे, बारीकच अजून.
हा दिसतंय ना, बारीकच दिसतंय, पण पळायला चांगलंच कर आहे.
हा, पिकअप मध्ये धडकल्यामुळे दात लवकर पडला त्याचा.
दात लवकर पडलाय. काय सांगताल तुमचं मित्र परिवार सगळा एवढा घेऊन येता,
एकट्याचं काम नाही ना बैलगाडा क्षेत्रात, सगळे मित्र सकाळपासून उपाशी आहेत. अजून रेस जुळाना म्हणून सगळे हिंडतोय रेस जुळवायला. मग आता जायचं सगळ्यांनी, मग आता कुठं रेस झाले जेवण.
का बरं रेस जुळत नाही?
आता अडचणी येतात, पैरा लवकर आहे, त्यांना माहिती आहे आमचा मित्राचा बैल इथं असं तसं, रेस जुळत नाही. मग त्याला यो बैल पळणार, त्याला तो बैल पळणार.
घरी कोणकोणचे नंदी आहेत
घरी आहे अजून लक्ष आहे, पक्ष आहे. त्या दिवशी घरची गाडी बिनजोडला आणलेली ती पण राहिली.
इथं?
हा,
आणि आता मैदान आहेत ओपनचे बिपनचे, तिकडे जाता का नाही जास्त?
नाही ओपनला नाही जात जास्त, मैदानात पळायला वायदी द्यायला लागते, सगळ्या नंदीला पळवायचं म्हणलं मग नाही ना तेवढी आपली परिस्थिती.
म्हणजे गरीबाचं काम नाही म्हणायचं बैलगाडा क्षेत्रात.
आता घरचीच गाडी आणायची, बघू पळतोय हा पण पक्षाभर हाणायचा लवकरच, लवकरच हाणायचं.
घरचे तयार करायचे आणि घरचेच हाणायचे. चला हो, असाच पळत राहील ही शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.